शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. 100% पगार. दोन्ही हात वर करा. 100% पगार आणि 100% पगार, 100% पगार, 100% पगार. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. अरे या सरकारचं करायचं काय? देत नाही. 100% पगार आणि 100% पगार, 100% पगार आणि 100% पगार. अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. शिक्षकांची अवहेलना, शिक्षकांची अवहेलना, शिक्षकांची अवहेलना. शिक्षक समन्वय संघाचा. बोलता तुला एवढा वेळ लागतोय का? सकाळी मी तोंड धुतलंय, आंघोळ केली, मला चहा नाही आला. आज तिसरा दिवस आहे, हे लोक इथं उपोषणाला बसलेत, परंतु आपल्या बांधवांना खरोखर याची काळजी नाही. मित्रांनो, तुम्हाला विनंती करतो, तुम्हाला धमकी बोलत नाही, परंतु मित्रांनो, जशी तुम्हाला तुमच्या घरच्यांची काळजी आहे, तेच भविष्याची काळजी करण्यासाठी लय अवहेलना झाली सरकारकडून, हं? या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरती पाय.
अरे या सरकारचं करायचं काय? जर मित्रांनो, शिक्षकांना मुंडन करण्याची वेळ येत असेल तर.